आता लय जबरदस्त आहे, कडक आहे,
आणि एक्सरसाइजच्या अगोदर तुम्ही सर्व स्टार्टिंगला वर्कआउटचा वॉर्मअप चांगला करून घ्या.
राम्रो छ, धेरै मस्त छ, कडक छ.
वेट लगेच ड्रॉप. असंच सेम तुम्ही 3 ते 4 ड्रॉप सेट घ्यायचा प्रयत्न करा. पूर्णपणे एकदम स्लो आणि स्ट्रेच कर, पूर्ण मसल कॉन्ट्रॅक्ट कर आणि पुढे एकदम स्ट्रेच करायचा. हा फॉर्म चेक करून हा फॉर्म ठेवायचा प्रयत्न करा. महत्वाचा तुमचा फॉर्म आहे, हा फॉर्म न चुकवता परफेक्ट फॉर्म न मारायचा प्रयत्न करा. हा नॉर्मली ह्या अँगलला ठीक आहे. हा इथून तर पाठीमागे येऊ नको, ओके. जेवढं होईल तेवढं तू मसल ओपन कर. वरती कॉन्ट्रॅक्ट कर मसल, 1 सेकंड होल्ड, मागं झुकायचा. हा इथे येऊन, हा इथं आलं कॉन्ट्रॅक्ट कर मसल पूर्णपणे. सुपर सेटमुळे आपण मसल, एक मसल आपण 2 अँगलने हिट करतो, त्यामुळे मसलचा फटीग हा चांगला होतो आणि मसल चांगला ब्रेकडाऊन होतो. इथपर्यंत तुझा बार होते वरती. पाठीमाग घ्यायचा विषय पाठीमाग कर. मसल मध्ये आपण होल्ड केल्यामुळे मसलला एक 3D आकार चांगला येतो. नमस्कार मित्रांनो, मी Amit Thorat, CertifiedFitnessCoach आणि आपलं स्वागत आहे Yuva Fitness Official वरती. आज आपला वर्कआउटचं प्लॅन, आपण ज्या हा इंटेन्स वर्कआउटला जे नाव दिले त्या वर्कआउटचं प्लॅनचं नाव आहे युवा बीस्ट मोड आणि आपला आज त्यातलं सेशन आहे बॅक आणि बायसेप्स. चला तर आपण बघूया आपण आज रामचा वर्कआउट कसा घेतोय आणि बाकीच्या गोष्टी आपण वर्कआउट करत करत डिस्कस करूया.
नमस्कार मित्रांनो, माझं नाम राम मगर. आज आपण करणार आहे बॅक और बायसेप वर्कआउट. चलो करूया.
पॉवरचा फोर्स फिंगरवरती लागून आहे. पाय लांब टाक, पाय स्ट्रेट कर. आपला नेक्स्ट सेट आहे लॅट पुल डाऊन. आपण त्याची ग्रीप आपण मिड लेवलला पकडणार आहे आणि हा आपला असणार आहे ड्रॉप सेट. बघूया याचा फॉर्म आणि टेक्निक. आपल्या बॅक आणि बायसेपच्या एक्सरसाइजच्या अगोदर तुम्ही सर्व स्टार्टिंगला वर्कआउटचा वॉर्मअप चांगला करून घ्या. आपण तो वॉर्मअप कसा मारायचा बघूया, किंवा तुम्ही जी एक्सरसाइज घेतलेली आहे त्या एक्सरसाइजचे तुम्ही रिपिटेशन 20 मारा, असे 2 सेट मारा, तुमचा मसल पंप होऊन जाईल. त्यानंतर तुमचा मेन एक्सरसाइज करायचा प्रयत्न करा.
नेक्स्ट लगेच ड्रॉप कर. ड्रॉप करून लगेच आपला सेट सेकंड घ्यायचा. सर पुढं स्टार्ट. 1 हेच 2 3 4 5 6 7 8 9 and 10. Weight लगेच drop. 1 2, come on, 3 4 5 6, come on, 7, पूर्ण let's open कर. 8 9, one more and 10. Okay, हा झाला आपला मित्रांनो एक सेट, तो आपण घेतलेला ड्रॉप सेट. असाच सेम तुम्ही 3 ते 4 ड्रॉप सेट घ्यायचा प्रयत्न करा आणि तिथनं पुढे तुमची एक्सरसाइज पूर्ण करा. नेक्स्ट सेट आपला आहे केबल रॉ. त्याच्यावर आपण super set Smith machine row घेणार आहे. ह्याच्या दोन्ही मिळूनचा सुपर सेट आहे. बॉय कसा आहे सेट. बॅकअप ठेव, चेस्ट अप, खेच. 1, पूर्णपणे एकदम स्लो आणि स्ट्रेच कर आणि स्लोली मुवमेंट पुढं आणि पुढं. ओके, आपल्या या लेवलला घ्यायचा. डाऊन, स्ट्रेच, पूर्ण मसल कॉन्ट्रॅक्ट कर आणि पुढे एकदम स्ट्रेच करायचा. Good. Stretch, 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 good. तुमचा फॉर्म कंट्रोलमध्ये ठेवा.
चेस्ट अप कर, बॉडी अर्च. हा, खेच स्लो, बॉडी हलवू नको, खेच पूर्ण, थोडा पुढं सर. परफेक्ट. हा फॉर्म चुकवू नका, या फॉर्मनं मारायचा प्रयत्न करा, जेवढा होईल तेवढा सेट चांगला बसतो. केबल रोप रॉ घेतल्यानंतर लगेच super set Smith machine raw घ्यायचा आहे. हा फॉर्म चेक करून हा फॉर्म ठेवायचा प्रयत्न करा. प्रत्येक सेटला थोडंसं वेट वाढवायचा प्रयत्न करा आणि महत्वाचा तुमचा फॉर्म आहे, हा फॉर्म न चुकवता परफेक्ट फॉर्म न मारायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही तो मसल घेतला त्या मसलला टार्गेट तुम्ही चांगल्या पद्धतीने करसाला. दुसरी गोष्ट, आपला हा सुपर सेट आहे. फर्स्ट आपला असणार आहे केबल रॉ, त्याबरोबर super set Smith machine raw, या दोन्ही मिळून जो कॉम्बिनेशन घेणार आहे आपण सुपर सेटमध्ये. याच्यासाठी आपण घेणार आहोत 3 सेट किंवा 4 सेट. आपला नेक्स्ट सेट आहे सीटेड हाय अँगल रॉ, त्याच्याबरोबर आपला सुपर सेट. नॉर्मल आपण जो रॉ मारतो तो नॉर्मल रॉ घ्यायचा आहे. स्टार्टिंगला आपण हे अँगल वर करूया. हा नॉर्मली ह्या अँगलला ठीक आहे. हा पकड, अँगलला लॉक करायची बॅक, इथं पूर्ण स्ट्रेट कर, बॅक स्ट्रेट कर, स्ट्रेट स्ट्रेट कर, बॉडी अर्च कर थोडी, हा थोडीशी बॉडी पुढे झुकव नॉर्मल. हा इथून तर पाठीमागे येऊ नको. ओके, खेच 1. हा अँगल काय करायचं, खाली प्रेस करायचा, खेच, गुड, 2, येतान 3, कम ऑन, 4, 5, 6, देतान पूर्ण 7, जेवढं होईल तेवढं तू मसल ओपन कर आणि त्या पूर्णपणे ताण दे, आकसून धरायचे, वरती इथं ताण द्यायचा, इथं आकसायचा, इथं मसल स्ट्रेच कर, इथं मसल पूर्ण कॉन्ट्रॅक्ट कर, ही मुवमेंट. ओके, नेक्स्ट सेटला आपला 10 रिपीट मारले की लगेच हा अँगल थोडा खाली सोडायचा आणि हा अँगल पूर्ण आपल्या मिड अँगलला घ्यायचा. बॅक पूर्ण चेस्ट अप, खेच, 1 2, down पूर्ण, 3, 4, come on, just touch, 5, 6, थोडा बॅक साईड घे, 7, 8, come on, 9, one more, and 10. Relax. आपला नेक्स्ट सेट आहे इन्क्लाइन डंबेल्स रॉ. त्याच्यावर आपण super set close grip lat pull down घेणार आहे. हा फॉर्म चेक करा. थोडं सरळ खाली घे, बॅकअप, खेच वरती कॉन्ट्रॅक्ट मसल, एक सेकंड होल्ड, स्लो वर कॉन्ट्रॅक्ट मध्ये खाली पूर्ण ओपन जा, खेच, 2, 3, सरळ खाली सोड, 4, come on, 5, 6, come on, 7, 8, 9, come on, 10, 11 and 12. Start. Okay, start. Back up, chest up, खेच. म्हणजे मागं झुकायचा, इथे येऊन हा इथं आलं कॉन्ट्रॅक्टर मसल पूर्णपणे, इथं पुढे थोडं नॉर्मल, बस ओपन कर बॅक पूर्ण, परत पॉवर न खेच. 3, slow motion, 4, 5, come on, 6, 7. आपण हा सेट घेतोय क्लोज ग्रिपचा लॅट पुल डाऊन. हा आपला असणार आहे सुपर सेट. या फॉर्मनं मारायचा प्रयत्न करा, जेवढा होईल तेवढा तुमचा चांगला फॉर्म ठेवून हा मसल कॉन्ट्रॅक्ट करायचा प्रयत्न करा. सुपर सेटमुळे आपण एक मसल आपण दोन अँगलने हिट करतो, त्यामुळे मसलचा फटीग हा चांगला होतो आणि मसल चांगला ब्रेकडाऊन होतो. तुम्ही डाएट चांगला करून त्या मसलची रिकव्हरी देखील चांगली करू शकताय. मित्रांनो, आता आपला सेट आहे बायसेपचा वर्कआउट. आता आपला बॅकचा वर्कआउट पूर्ण झालेला आहे, आता बायसेप वर्कआउट घेतोय आपण. बायसेपमध्ये आपला जो फर्स्ट सेट आहे हा सेट असणार आपला जायंट सेट असणार आहे. जायंट सेटमध्ये आपण टोटली 3 सेट घेणार आहोत. कसा फॉर्म घेतोय तो बघा. त्यातला आपला पहिला असणार आहे आपला फुल ऑफ रेंज मोशन. त्यासाठी तुमचे एल्बो थोडेसे फुल ठेवायचा आणि आपला हा सेटला जेवढा होईल तेवढा तुमचा रेंज मोशन जास्त घ्यायचा. इथपर्यंत तुझा बार होते वरती. खेच, 1, slower down, stretch, 2, come on, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. याच्याबरोबर आपण घेणार आहोत लगेच जायंट मधला ड्रॉप सेट. त्यात एल्बो पाठीमागे ठेवायचे, चेस्ट अप ठेवायचे. एल्बो पाठीमागे करू नको, फक्त पाठीमागे घ्यायच्या वेळेस एल्बो पाठीमागे कर उचलत्या वेळेस. कॉन 1, म्हणजे वर इथपर्यंत, 2, 3, आपल्याला ड्रॅग कर म्हणतो म्हणजे वरती, 4, एल्बो लॉक कर, 5, 6, 7, 8, come on, 9, 10, 11 and 12. न थांबता बॅक टू बॅक आपला आपला असणार आहे. 5 सेकंड होल्ड. कम ऑन, इथं होल्ड करायचा, चेस्ट अप कर, एल्बो पाठीमागे बरोबर. 1, 2, 3, 4, 5. Slow down पूर्ण. Come on, 1, 2, 3, 4, 5. Come on, hold it. 1, 2, 3, 4, 5. Down, down पूर्ण, down, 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 up. 1, 2, 3, 4, 5. 3. Come on. 1, 2, 3, 4, 5. 4. Come on. 1, 2, 3, 4, 5. 5. Come on. 1, 2, 3, 4, 5. 6. 1, 2, 3, 4, 5. 7. 1, 2, 3, 4, 5. 8. Slow down. 1, 2, 3, 4, 5. 7. 1, 2, 3, 4, 5. 8. 1, 2, 3, 4, 5. 9. Come on. 1, 2, 3, 4, 5. 10. Last two, come on. 1, 2, 3, 4, 5. 10. 1, 2, 3, 4, 5. 11. Come on. 1, 2, 3, 4, 5. 12. Relax. Relax, relax. Stop कर. त्या मसला जो ब्लड फ्लो झाला तो पूर्णपणे कॉन्ट्रॅक्ट करून ठेवा आणि मसलमध्ये आपण होल्ड केल्यामुळे मसलला एक 3D आकार चांगला येतो, त्यामुळे मसलची ग्रोथ चांगली होते, मसलला आकार चांगला येतो. त्यामुळे एक्सरसाइज तुम्ही ज्यावेळेस चांगले मारता, मसलला पंप असतो, त्यावेळेस मसल होल्ड करणं खूप गरजेचं आहे. त्याला मसल होल्ड करेल मग परत एकदा बायसेप पोज घे.
हा मसल होल्ड केला, इथे होल्ड कर. साधारण आपण 10 सेकंडचा तरी होल्ड ठेवला पाहिजे. कॉन्ट्रॅक्ट कर पूर्ण आखून मसल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. अशा पद्धतीनं आपला हा जायंट सेट, आपला बायसेप मधला सेट आहे. हा सेट खूप इंटेन्स आहे आणि ऍडव्हान्स लेवलचा आहे. तुम्ही एकदा हा प्लॅन फॉलो करून बघा आणि हा सेट देखील तुम्ही फॉलो करून बघा कसं वाटतोय आणि कमेंटमध्ये सांगा. रामचा वर्कआउट कसा वाटला आजचा प्लॅन?
आता लय जबरदस्त आहे, कडक आहे.
आणि तू बाहेर वर्कआउट केलास त्यावेळेस आता म्हणजे काय फरक वाटतो बाबा? तू बाहेर वर्कआउट केला ना त्यात ह्या प्लॅन मध्ये किती फरक आहे काय?
हो, आता लय फरक आहे पहिल्यापेक्षा बाहेर ना इथं.
आणि तुला कुठल्या भाषेत कम्फर्ट वाटलं ना त्या भाषेत बोलत चालतंय. तुला कसं वाटतंय कम्फर्ट वाटतं वर्कआउट या म्हणजे हा वर्कआउट?
कम्प्लेट मस्त आहे, मस्त छान आहे कम्प्लेट. म्हणजे इथं आता मला 2 वर्ष होणार आहे, मस्त आहे.
राम, तुला तुझ्या भाषेत सांगायचं झालं तर आमच्या प्रेक्षकांना काय सांगतील, कसा असं वर्कआउट होतोय?
आमच्या भाषात सांगतोय, राम्रो छ, धेरै मस्त छ, कडक छ, दामी औकात राम्रो छ. <laughs>
आपला बायसेप मधली लास्ट एक्सरसाइज हा एक आपला सुपर असणार आहे. आपण हा घेणार आहे केबलचा single arm cable curl. 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. आपला सुपर हिट असल्यामुळे लगेच आपण बॅक टू बॅक लगेच डे हँडल लावायचं त्याला आणि केबल कर्ल करायचा. 1 कॉन्ट्रॅक्ट सोड खाली पूर्ण, गुड. 2 सोड पूर्ण एकदम स्लो मोशन मध्ये. 3 स्लो अजून कर. 4 शोल्डर खाली सोडून शोल्डर अप ठेव. 4 good. 5 6 slow down. 7 8 9 and 10. Side change. 2 3, come on. 4 5 6 7 8 9 10. Day handle. 1 2 3 4 and 5. Come on. 6 7 8 9 and 10.
अशा प्रकारे तुम्ही बॅक टू बॅक 3 सेट घ्यायचे आहेत सुपर सेटमध्ये. आज आपला झाला बॅक अँड बायसेपचा वर्कआउट. अशा प्रकारचे नवीन नवीन आणि ॲडव्हान्स टेक्निक बघायचे असेल तर तुम्ही आमच्या Yuva Fitness Official पेजला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि अजून एक, या वर्कआउट सारखेच आपला येणाऱ्या दिवसात देखील वर्कआउट आपले हाय इंटेन्सिटी असणार आहेत आणि एकदम सायन्स बेस आहेत. असं नाही की काही एक्सरसाइज घेतलेत, सायन्स बेस आहेत. तुमच्या एक्स बॉडीला रिझल्ट 100% पडणार. जाणून घेऊया आपण राम, राम कसं वाटलं तुला वर्कआउट आपला आजचा?
वर्कआउट आजचं लय छान होता, मस्त होता. पंप पण बघा मस्त. पहिलाचं सुरुवात दिसते ती म्हणजे व्हिडिओ पंप, आताचं पंप बघा कसं आहे.
आणि आमच्या प्रेक्षकांना काय सांगशील, उद्या आपला लेगचा वर्कआउट आहे तर आपण कसं वर्कआउट करू शकतो वाटणार तुला काय?
आज बॅक और बायसेपचा वर्कआउट होता. आपण आपल्या नेक्स्ट डेमध्ये लेगचं वर्कआउट करणार आहे उद्याच्या दिवशी. अजून तुम्हाला चांगला वर्कआउट करायचा आणि यूट्यूबमध्ये बघायचं आणि शिकायचं असेल Yuva Fitness ऑफिशियलमध्ये तुम्ही बघू शकता. आणि माझं वर्कआउट पण कसं वाटलं तुम्हाला पहिला बघा आणि सबस्क्राईब करा Yuva Fitness ऑफिशियलमध्ये.
मित्रांनो, हा वर्कआउट एकदा बघा आणि करा, तुम्हाला रिझल्ट कळेल की काय लेवलचा वर्कआउट आहे. बघत राहा Yuva Fitness ऑफिशियलवरती Yuva Beast Mode.